नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टल अपडेट या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहोत. बघा, उर्दू माध्यम यादी प्रसिद्ध झालेली आहे. आता मुलाखत यादी केव्हा, म्हणजे हाच आपल्या मनातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. विथ इंटरव्ह्यू संदर्भात सुद्धा आपण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तरी कृपया आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ लाईक करून सर्वांना शेअर नक्की करा. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पवित्र पोर्टलमध्ये लॉग इन केल्याच्या नंतर जो सुरुवातीचा झालेला फेज 1 रेग्युलर राऊंड, नंतर फेज 1 कन्व्हर्जन राऊंड आणि आता फेज 1 कन्व्हर्जन राऊंड, त्याच्यामध्ये उर्दू हे ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेलं आहे. जस्ट नुकतीच म्हणजे उर्दू माध्यम कन्व्हर्जन राऊंड ह्याची यादी या ठिकाणी प्रसारित झालेली आहे, लागलेली आहे. आता परत एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला तुम्हाला सांगायची आहे. ती गोष्ट म्हणजे अशी की आज बराच वेळ, आता बऱ्याच वेळापासून दुपारपासून एक मॅसेज आपल्या याच्यावर सोशल मीडियावर फिरत आहे, आपल्या व्हॉट्सॲप, फेसबुकवर जे काही टेलिग्राम आहे त्याच्यावर फिरत आहे की आज संध्याकाळपर्यंत मुलाखत यादीसुद्धा लागेल. आणि मी तुम्हाला यापूर्वीच बोललो होतो, काय बोललो होतो की उर्दू कन्व्हर्जन राऊंड हा लागल्याशिवाय मे बी मुलाखतीचा राऊंड लावण्यास अडचणी येतील, असं माझा व्हिडिओ आहे यूट्यूबला, तो जाऊन तुम्ही बघून घ्या, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. म्हणजे मलाही असंच वाटायचं कुठेतरी की पहिल्यांदा जो कन्व्हर्जन राऊंड आहे उर्दूचा तो लावल्याशिवाय म्हणजे मुलाखतीचा राऊंड लावता येणार नाही तांत्रिकदृष्ट्या, असं वाटायचं. आणि म्हणून 3-4 दिवसापासून आपण म्हणजे तांत्रिक अडचणी आहे, तांत्रिक अडचणी आहे हाच मुद्दा बघत होतो आणि नेमका तोच मुद्दा झाला आहे. मी बोललेले शब्द मागच्या व्हिडिओमध्ये आहे ॲड केलेले, तर ते लक्षात घ्या. आता बघा मला काय सांगायचं आहे या ठिकाणी, तर आता मुलाखतीची यादी लागण्याचा मार्ग सर्वतोपरी मोकळा झालेला आहे. आता यांच्याजवळ कोणतंही कारण नाही आहे, म्हणून लगेचच लक्षात घ्या. आता म्हणजे लगेचच ही जी नावं आहे तर ह्या जी नावे यादीमध्ये आलेली आहे, उदाहरणार्थ आता कन्व्हर्जन राऊंड उर्दू एक प्रकारे हा विद्यार्थ्यांचा फायदाच आहे, लक्षात घ्या. तर हे जे विद्यार्थी आहे आता कशात दिसणार नाही, तर ह्यांची नावे आपल्याला मुलाखत यादीमधून वगळलेली दिसेल, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि आता याच्यानंतर यादीचं पुढे काय होणार आहे, तर पुढे एक बुलेटिन येईल आज संध्याकाळी. बुलेटिनमध्ये या उर्दू राऊंडचा उल्लेख राहील आणि आधीचे झालेले हे फेज 1 परंपरेनुसार फेज 1 कन्व्हर्जन, नंतर रयतचा, त्यानंतर हा फेज 1 कन्व्हर्जन राऊंड उर्दूचा ह्याचा उल्लेख असेल. आम्ही ह्या ह्या दिवशी अशा अशा प्रकारे यादी प्रकाशित केल्या आणि आता त्याच्यानंतर जो पुढचा राऊंड आहे तर तो मुलाखत यादीचा राहील असे हे आपल्याला सांगेल. आणि तो जो राऊंड आहे पुढचा राऊंड मुलाखत यादीचा, तर तो नेमका आता मार्ग मोकळा झाला असल्याकारणाने किमान या 2 दिवसातच, जसं त्यांनी सांगितलेलं आहे, सकाळी आपल्याला माहिती मिळालेली आहे की शुक्रवार नाही तर काय म्हणे मंगळवार, म्हणजे शुक्रवार नाही तर पुढच्या मंगळवारी असं त्यांनी बोललेलं आहे. म्हणजे मंगळवार तसा आजचाच आहे, येत्या शुक्रवार. पण आता त्या गोष्टीला आपण थोडंसं डावलून लक्षात घ्या. तर हा एक मार्ग मोकळा झालेला आहे. आता तांत्रिक अडचणी सर्वतोपरी निपटलेल्या आहे असं आपण गृहीत धरूया. म्हणून एक पुन्हा आपली जी आशा आहे लवकर यादी लागण्याची ती दृढ झालेली आहे आणि आता मुलाखत यादीचा जो मार्ग आहे मोकळा झाला आहे. सर याच्यानंतर काय होईल? तर आता आज संध्याकाळला म्हणा, याच्यानंतर म्हणा, आता बुलेटिन येईल. बुलेटिनमध्ये सर्व गोष्टी सांगितल्या जाईल. शेवटची तळटीप तुम्हाला माहीत आहे की बुलेटिनद्वारे सर्वतोपरी वेळोवेळी प्रकाशित केलं जाईल अशी तळटीप राहील. आणि त्याच्यानंतर मुलाखत यादी नेमकी केव्हा लागेल ते आपल्याला बुलेटिनच्या माध्यमातूनच आपल्याला समजेल, हे लक्षात घ्या. मुलाखत यादीमध्ये सर्वांची नावे येवोत आणि या उर्दू माध्यमाच्या यादीमध्ये सुद्धा सर्वांची नावे येवोत अशी प्रार्थना करतो आणि लवकरच आपली मुलाखती यादी म्हणजे काय म्हणू लागावी अशी इकडे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा. आपल्या चॅनलवर दररोज सायंकाळी 5 वाजता मोफत स्पर्धा परीक्षा बॅच यूट्यूब लाईव्ह असते. त्याच्यानंतर सर्वोत्तम एज्युकेशन सर्वात कमी फीजमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 taste सिरीजसह सर्व विषय फक्त 999 रुपयात. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 सर्व विषय आणि टेस्ट सिरीजसह फक्त 1099 रुपयात. पोलीस भरती 999, सरळ सेवा 999. तर अशा प्रकारे तुम्ही MPSC TET TIT police भरती कोणतीही बॅच घेतली, प्रत्येक पेड बॅचसोबत परीक्षा ऑनलाईन असेल तर ऑनलाईन टेस्ट सिरीज फ्री असेल, ऑफलाईन असेल ऑफलाईन टेस्ट सिरीज फ्री असेल. आपल्या बॅचमधून तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच मिळेल, सर्व विषयांचे संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDFs, मोफत टेस्ट सिरीज मिळेल, मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर मिळेल आणि व्हिडिओ डाउनलोड करून तुम्हाला ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी आणि व्हिडिओ किती वेळा तुम्हाला बघता येईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन आपलं राऊत सर युनिक अकॅडमी हा ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपमधून बॅच परचेस करा. आतापर्यंत हजारो लोकांनी TET paper 1 paper 2मध्ये यश मिळवलेले आहे आणि हजारो विद्यार्थी आतापर्यंत झालेल्या 2022च्या भरतीमध्ये लागलेले आहे. तरी तुम्हाला सुद्धा पुढे यशाचा भागीदार व्हायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ॲप डाउनलोड करा आणि लगेचच बॅच परचेस करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.